नाशिकमधील भाजपचे कामगार नेते विक्रम नागरे तसेच वंचित बहुजन आघाडीचे पवन पवार हे जिल्हाध्यक्ष होते. या दोघांनीही उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये ठाकरे गटात प्रवेश करण्याचं मीडियाशी बोलताना सांगितलंय.
आज तुम्ही
आपण राऊत साहेबांची भेट घेतली. राऊत साहेबांनी आपला प्रवेश देखील होणार असल्याचं जाहीर केलंय. आपल्याला भाजप सोडण्याचा निर्णय का घ्यावा लागला, काय नेमकं कारण आहे?
आज आम्हाला भाजपमध्ये काम करून मला तरी 15 वर्ष झाले. भाजपमध्ये ज्यावेळेस मी प्रवेश केला त्यावेळेस आम्ही एक 5-6 हजार लोकांनी प्रवेश केला होता. त्यावेळेस भाजपचं ग्राउंड लेवलला काही नव्हतं आणि आम्ही संघटन उभं केलं. पण आम्ही आज पक्षावरती नाराज नाहीये, आम्ही सीमा हिरेवर नाराज होतो. का त्यांचं मतदारसंघात काहीच काम नाही. 14 जेव्हा त्यांचं उमेदवारी जाहीर झाली त्या मतदारसंघातल्या नव्हत्या, तर गंगापूर राहायच्या. आणि पक्षाला वारंवार सांगितलं की यांना देऊ नका, शीट आपल्या हातात नाहीये, ते शीट पडणार शीट आहे. मग पक्षाने सांगितलं बी का ते त्यांच्यावरती भरपूर म्हणजे भ्रष्टाचाराचे भरपूर आरोप आहे ना, आणि डेव्हलपमेंट काहीच नाही केली पश्चिममध्ये. आणि पक्षाला मला सांगितलं आम्हाला आम्ही यांच्यासोबत काम नाही करणार. एवढं होऊन परवा मोदी साहेब रॅलीला आम्ही सर्व होतो, 1000 लोक होतो मोदी साहेबांच्या सभेला. आम्हाला गिरीश भाऊंनी बोलवून घेतलं प्रशांत जाधवांच्या घरी. त्यावेळेस ताई मला आदल्या दिवशी म्हटलं का बाबा विक्रम, मागचं काही काढायचं नाही, आपण परत काम करूया. तर गिरीश भाऊंसमोर माझ्यावरती उलट पालट आरोप करायला लागल्या. मी त्यांना म्हटलं ताई भाऊंसमोर सांगतो, भाऊ मला माफ करा, तुम्ही पडल्या म्हटलं. आणि
बाहेर गिरीश भवनवर नाराज आहे ना,
आम्ही बाहेर पडलो. नाही, गिरीश भाऊ नाराज, पक्षाकरता काम केलंय. आमची नाराजी सीमा हिरेवरती सीट निवडून येणार नाही, पडणार सीट आहे.
त्याच्यामुळे तुम्ही बाहेर पडला.
हो, आणि आम्ही आता 23 तारखेला कळून जाईल म्हणजे पश्चिमचं सीट किती पुढे आहे किती मागे आहे.
नाही, तुम्ही वरिष्ठांशी बोलले नव्हते का? कारण तुम्ही बरेच लोकांनी उघडपणे विरोध केलेला होता सीमा हिरे यांचे उमेदवारीला.
असं आहे. आता 288 ठिकाणी इलेक्शन आहे, त्यांना बोलण्याला वेळ नाही. पण आम्ही गिरीश भाऊंना सांगितलं भाऊ त्यांची भाषाशैली चेंज झाली पाहिजे, त्यांची ट्युनिंग, मी काम नाही करणार. नंतर तयाराला लागल्या म्हणे सॉरी मी माफ मागते, काम करा. असं नाही, तुम्ही तेच वारंवार करणार असेल तर उपयोग नाही.
नाही, पण सीमा हिरे यांचे कट्टर समर्थक तुमची ओळख होती. काय असं झालं का तुम्ही वेगळे झाले?
होतो ना. नाही, त्यांना विचार काय असं झालं, काय चुकलं आमचं, का तुम्ही म्हणजे आम्हाला सोडून दुसऱ्याकडे गेलं. तसं आमच्या घरावरती हल्ला झाला तर त्या लोकांना ते सांभाळतात, ते लोक बीजेपीचे नव्हते असताना ते काम येतील ना.
कोण बोलला? हा नाही, नंतर घे.
पक्ष आमच्या पक्षाच्या श्रेष्ठीवर नाराज होतो, त्याच्यामुळे संजय राऊत साहेबांची भेट होती.
आपण गेली अनेक वर्ष वंचित सोबत काम केला, लोकसभेची निवडणूक लढली, वंचित महाराष्ट्र नाशिकच नाही तर उत्तर महाराष्ट्रात वाढवली. असं काय घडलं की आपल्याला वंचित सोडण्याची वेळ आलेली आहे?
आम्ही वंचित म्हणजे भारतीय भारिप बहुजन महासंघ होता, काहीच काहीच त्यांची ताकद नव्हती. वंचितची आम्ही एवढी मोठी ताकद वाढवली, एवढी ताकद वाढवली का नाशिक जिल्हा वंचितमय केला होता. जिथं तिथं मोठमोठा सभा घेतल्या आम्ही. पण जे वरचे पक्षश्रेष्ठी रेखाताई ठाकूर ते विश्वासात घेते नाही. ते आता आता एवढे उमेदवार बिमेदवार डिक्लेअर केले, विश्वासात घेत नाही. जो काम करणारा माणूस आहे ना त्यालाच न्याय भेटत नाही. त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला.
प्रकाश आंबेडकरांशी तुमची चर्चा झाली नव्हती का?
झाली होती, साहेबांना सांगितलं, पण त्या प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर आहे, त्या काही कोणाचं चालून देत नाही असं मला वाटतं.
तुमची नाराजी कोणावर आहे? स्वतःवर किंवा
रेखाताईंवर, आंबेडकरांवर.
नाही, नाशिकला जी उमेदवारी दिली त्यांच्यावरती नाराज होती तुम्ही काय?
नाराज होतो ना विचारात. हा बघा, आम्ही रक्ताचं पाणी केलं बरोबर, म्हणजे 200 सभासद असताना आम्ही डायरेक्ट 60-70 हजार सभासद केले, आम्ही सभासद नोंदणी केली. मग जो जो काम करणारा माणूस आहे त्याला जर तुम्ही विश्वासात घेत नसाल मग काय मजा नाही ना असं. आणि आता मी एकट्याने येणार आहे तर संपूर्ण जवळजवळ 14 तालुक्याचे जवळजवळ 12 तालुका अध्यक्ष येणार आहे, पूर्ण जिल्हा कार्यकारिणी येणार आहे. म्हणजे वंचितचा काही मी आज साहेबांना भेटायला आलो, मी सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून आलो. वंचित मध्ये राहिले तर
प्रवेश कधी करतात?
15 तारखेला आम्ही उद्धव साहेबांच्या ह्याच्यात प्रवेश करणार.
Okay, thank you.
Thank you.
Laxman भाऊ, चला सगळे.